नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका खुलताबाद आणि भडजे या गावामध्ये आलेलो आहोत. तर आज आपण भेट घेतली आहे प्रगतशील शेतकरी आप्पाराव वाकळे. तर त्यांच्या शेतामध्ये आपण पाहतो की त्यांनी आल्याचं नियोजन अतिशय सुंदर केलेलं आहे. त्यामध्ये विशेष जर बघितलं तर स्टंपची जाडी, पानाची कॅनपी सगळं एकदम जबरदस्त आहे. आणि ही अद्रक आज आपल्याला फक्त 60 दिवसाचा प्लॉट दिसत आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये <clears throat> विशेष नियोजन म्हणजे की आपण जे लेअर बघतोय ड्रीप, तर या दोन्ही साईडने ड्रीप एकदम ओके आहे. अशा पद्धतीने ड्रीप आथरल्यानंतर आपल्याला जे पाण्याचा लेवल आहे ती कमी वेळेत जास्त पाणी मिळतं. आणि आपण जे वॉटर सॉल्युबल खतं देतो मित्रांनो, ते वॉटर सॉल्युबल खतं अगदी पडल्याबरोबर कांदावर न जाताना ते डायरेक्ट मुळीला उपलब्ध होतात आणि मुळीपर्यंत उपलब्ध झाल्यानंतर ते खतं लगेच झाड उचलून घेतं. <clears throat> तर अशा पद्धतीने विविध माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा मित्रांनो. पुढील एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की व्हिडिओ आपल्याला शॉर्टकटमध्ये बनवायचा आहे की हे जे क्रॉचिंग आपल्याला दिसतं आहे मित्रांनो, तर हे क्रॉचिंग आळीचे आलेले आहेत. तर ह्या क्रॉचिंगला चांगल्या पद्धतीने नियोजन करण्यासाठी दर 10 दिवसानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचा स्प्रे, उदाहरणार्थ इमामेक्टिन बेन्झेट 5%मध्ये असेल, त्याच्यासोबत आपण कार्बन बिंडाझिम, मँकोजेब असणारे घटक, साफ बुरशीनाशक किंवा त्याच्याबरोबर एखादं चांगल्या प्रकारचं PGR, त्यामध्ये आपण ॲमिडोरसुद्धा घेऊ शकतो. त्यामुळे काय होतं मित्रांनो, आता सध्याचे धुक्याचं प्रमाण आहे ते धुक्याचं प्रमाण थांबून आणि <clears throat> या पाण्याची साईज एकदम जबरदस्त होते, पाणीही चांगलं निघतं आणि येणारा जो ही सुई आहे, हा शेंडा आहे, हा जबरदस्त दर दिवसाआड एक फास्टमध्ये चालतो. आणि ॲमिडोरमुळे पाण्याची क्वालिटी आणि एकदम जे ही जी लेवल आहे ती कंटिन्यू टिकून राहते आणि झाडाची पचनक्रिया चांगल्या पद्धतीने होते. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपल्याला आपला नंबर दिलेलाच आहे. तर काही माहिती हवी असेल आल्याबद्दल तर सदैव या चॅनलला भेट देत राहा. नमस्कार, धन्यवाद.